तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ल्याचा जन ग्रामीण पत्रकार संघाकडून तीव्र निषेध. साक्री प्रतिनिधी. त्र्यंबकेश्वर शहरात वृत्तांकनासाठी गेलेल्या टीव्ही चॅनलचे प्रतिनिधी श्री योगेश खरे, श्री योगेश सोनवणे व श्री किरण ताजणे यांच्यावर खासगी वसुली ठेकेदारांनी केलेल्या अमानुष हल्ल्याचा जन ग्रामीण पत्रकार संघाने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. पत्रकारांवर झालेला हा हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर थेट प्रहार असून ही घटना अत्यंत निंदनीय असल्याचे संघटनेने म्हटले आहे. नाशिक जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना घडणे हे दुर्दैवी असून यावरून सरकारचा खासगी वसुली ठेकेदारांवर कोणताही अंकुश नसल्याचे स्पष्ट होत असल्याची टीका करण्यात आली. पत्रकार समाजासमोर सत्य मांडण्याचे कार्य करीत असताना त्यांच्यावरच हल्ले होत असतील तर लोकशाहीची मूल्ये धोक्यात येत असल्याचा इशारा संघटनेने दिला आहे. त्यामुळे या प्रकरणातील मुख्य सूत्रधार शोधून काढून सर्व आरोपींवर मोका कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी व जलदगतीने न्यायालयीन प्रक्रिया राबवून आरोपींना शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर प्रकरणी साक्री पोलीस ठाण्याचे माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांनी वैयक्तिक लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. अन्यथा पत्रकारिता करणे भविष्यात कठीण होईल, असा इशाराही देण्यात आला आहे. या निषेध आंदोलनात जन ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शैलेंद्रजी साळे, प्रदेशाध्यक्ष देवानंद अहिरे, कार्याध्यक्ष युवराज देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भोसले, जनग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा सल्लागार जी टी मोहिते, विद्यानंद पाटील, जगदीश शिंदे, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, कार्याध्यक्ष शरद चव्हाण, शहराध्यक्ष जितेंद्र जगदाळे, उपाध्यक्ष संघपाल मोरे, खजिनदार कल्पेश मिस्तरी, संघटक खंडेराव पवार, सहसंघटक ज्ञानेश्वर ढालवाले, सदस्य सूर्यकांत बच्छा, हरीश मंडलिक, ज्ञानेश्वर शिवदे आदी पत्रकार बांधवांनी सहभाग नोंदवला.
होणाऱ्या बैठकीसाठी आणि त्या बैठकीचं कव्हरेज करण्यासाठी काही पत्रकार बांधव त्र्यंबकेश्वर येथे जात असताना तेथील पथकर आणि त्या बैठकीचं कव्हरेज करण्यासाठी काही पत्रकार बांधव त्र्यंबकेश्वर येथे जात असताना तेथील पथकर वसूल करणाऱ्या गावगुंडांच्या वतीनं या पत्रकार बांधवांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि या जीवघेण्या हल्ल्यामध्ये पुढारी, साम, झी टी व्ही अशा राष्ट्रीय चॅनलच्या पत्रकार बांधवांना जखमी अवस्थेमध्ये नाशिकच्या रुग्णालयामध्ये भरती व्हावं लागलं. अतिशय निषेधार्थ अशी ही घटना आहे. या गावगुंडांनी हल्ला केलेला आहे. या सर्व गावगुंडांना तातडीने अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि हा पत्रकार संरक्षण जो काही कायदा मंजूर झालेला आहे त्या कायद्याची तातडीने महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करावी अशा आशयाचं निवेदन आज आम्ही तहसीलदारांमार्फत शासनाला पाठवलेलं आहे. त्या निवेदनाची दखल शासनाने तातडीने घ्यावी आणि पत्रकारांवर होणारे हे जे काही जीवघेणे हल्ले आहेत त्याच्यापासून त्यांना तातडीने संरक्षण द्यावं अशी आमची आज या ठिकाणी मागणी आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तीन पत्रकार बांधव बातमी संकलन करण्यासाठी गेले असता त्यांच्यावर जे वसुली करणारे गावगुंड आहे त्यांनी हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केलेले आहे. ते सध्या रुग्णालयात दाखल आहे. मीडिया म्हणजे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून याच्यावर हा मोठा हल्ला आहे. तरी या मेन सूत्रधारकांना पकडून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करून ती फास्ट ट्रॅकमध्ये चालू करावी आणि आमच्या पत्रकार बांधवांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आदरणीय तहसीलदार साहेब यांना आज पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे. तरी आमच्या ह्या मागण्या पूर्ण व्हाव्यात ही नम्र विनंती.